नमस्ते, Aashirwad Tumcha या चॅनलवर आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे मस्त चमचमीत आणि झणझणीत असे सोयाबीनची भाजी. ते मी सोयाबीन घेतले आणि अर्धा तास मी भिजत ठेवलेले असे पाण्यामध्ये. हे आता मी स्वच्छ धुवून घेते. इथे मी हे सर्व सोयाबीन धुवून घेतले आणि त्यातलं पाणी संपूर्ण हे पाणी काढून टाकायचे आपल्याला, पिळून घ्यायचे असे. मी असे पाणी सर्व काढून घेतलं. इथे मी सोयाबीन धुवून घेतले आणि पाणी पूर्ण हे काढून घेतले. तर आपण त्याच्यामध्ये मसाले घालून घेऊ. मी ते अर्धा चमचा मीठ घालून घेते. मी आलं आणि लसूणची पेस्ट आहे ती पण अर्धा चमचा घालून घेतली. थोडीशी हळद घातली आहे. हे धनाजिरा पावडर आहे, एक चमच्यापेक्षा पण कमी आहे. मिरची पावडर घालते मी, अर्धा पे अर्धा चमच्यापेक्षा पण कमी घालते. थोडीशी काश्मीरी मिरची पावडर घालते फक्त रंग यासाठी, ते पण अर्धा चमचा घालून घेते. मी ते बेसन घेतलं आहे, आपल्याला दोन चमचे बेसन भरून घालायचं आहे, त्याच्यामुळे भाजी एकदम मस्त अशी छान होते. मग सर्व मसाले घालून घेतले. आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी आता हातानेच मिक्स करून घेतले मसाले घालून आणि असा व्यवस्थित मसाला लागला गेला आहे संपूर्ण सोयाबीनला. आता आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आणि दहा मिनिटं ठेवून द्यायचं आहे. आता गॅसवर मी एक पॅन ठेवला आहे. आपल्याला दोन चमचा भरून तेल घालून घ्यायचं आहे. इथे आता तेल गरम झालं आहे. जे आपण सोयाबीनला मसाला लावून ठेवलेला ते सोयाबीन घालून घ्यायचे आपल्याला. गॅस कमी आणि मस्त सोयाबीन आपल्याला तीन ते चार मिनटं तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत.
करायचं आहे.
इथे आता गॅस कमी केलेला आणि तीन ते चार मिनटं झाली आहेत आणि मस्त असं फ्राय करून घेतलं आहे सोयाबीन, त्याच्यामुळे खायला छान वाटतंय, भाजी मस्त अशी होते. इथे आपल्याला तीन ते चार मिनटं झाली आहेत.
आता इथे
आम्ही हे काढून घेते सोयाबीन.
मी
ते आता सोयाबीन काढून घेतलं आहे. आता परत आपल्याला एक चमचा तेल घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी एक हा तेजपत्ता घालून घेते, एक तुकडा दालचिनीचा घातला आहे, मी चार काळी मिरी घालून घेतले आणि हे दोन लवंग आहेत. अर्धा चमचा जिरं घालून घेतलं आहे, थोडंसं परतून घेते. आणि एक कांदा कापून घेतला आहे, बारीक चिरून घेतला आहे मी, तो घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला छान लाल रंग होईपर्यंत तेलात परतून घ्यायचं आहे. इथे आता कांदा परतून घेतला तेलामध्ये आणि हलका असा लाल झाला आहे. आता आपल्याला त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची आहे. आपण पहिलं सोयाबीनमध्ये पण घातलेली त्याप्रमाणे घालायचं. मी आता अर्धा चमच्यापेक्षा कमी घातली आहे, ती कांद्यासोबत परतून घ्यायची आहे. इथे आलं लसूण पेस्ट घातली आणि कांद्यासोबत तीही परतून घेतली. आता आपल्याला एक टोमॅटो घेतला आहे मी, मोठा टोमॅटो होता तो किसला आणि झाकण ठेवलेला आणि मस्त छान असं तेल सुटलंय.
घेतला
आता आपल्याला याच्यामध्ये जे सोयाबीन आपण फ्राय करून घेतलेले ते घालून घ्यायचे आहेत.
व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. मी सोयाबीन घातले, एखादा मिनिट परतून घेतले कांद्यासोबत, आपल्या ग्रेव्हीसोबत परतून घेतले. आता आपल्याला गरम पाणी घालून घ्यायचं आहे. तिथे मी गरम पाणी करून घेतले, ते घालून घेते. मी इथे अर्धा ग्लास पाणी घालून घेतले गरम का करून. तुम्हाला केवढं जाळ कितपत ग्रेव्ही पातळ पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही घालून घ्यायचं. आता व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं, झाकण ठेवते आणि मी भाजी शिजवून घेते. इथे मी पाणी घातलेलं गरम आणि सोयाबीन शिजत ठेवलेले, झाकण ठेवून झाकण काढून घेतलं आहे मी. आणि मस्त एकदम छान रंगही आला आहे आणि तेल सुटलं आहे बघा. आता परत एकदा मी थोडंसं मिक्स करून घेते. इथे आपली सोयाबीनची भाजी तयार झाली आहे, एकदम झणझणीत चमचमीत अशी, खूप चवीला छान वाटते. आता इथे मी मिक्स करून घेतली भाजी, गॅस बंद करून मी आता हे काढून घेते. अशा प्रकारे तयार झालं आपलं मस्त चमचमीत झणझणीत असं सोयाबीन बनवलं आहे. खूप सुंदर खायला चव खूप भारी याची, एकदम मस्त लागते. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.